त्यांनी यशवंतराव गडाख व्यासपीठावरती आहेत, आपण त्यांचं स्वागत करतो आहोत. दळवी साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. गडाख साहेब आवर्जून प्रत्येक संमेलनाला येतात आणि केवळ संमेलनाला येतात असं नाही, तर ही सगळी मंडळी आपापल्या भागामध्ये साहित्य रुजवण्यासाठी, संस्कृती रुजवण्यासाठी आधीच्या पिढ्यांनी जे प्रयत्न केलेले असतात त्या प्रयत्नांमध्ये खंड पडू न देता आपापल्या भागामध्ये ही साहित्य सेवा रुजू करण्यासाठी कार्यरत असतात. त्यातलंच एक नाव माननीय यशवंतराव गडाख, जागतिक मराठी अकादमीचे उपाध्यक्ष म्हणून आपण त्यांना इथे चंद्रकांत दळवी सरांनी हा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते. विकास देशमुख साहेब, मी आपणाला विनंती करते. दत्तप्रसाद दाभोळकर यांच्या रूपाने एक अतिशय ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि विचारवंत विचारवंताचं एक नाव व्यासपीठावरती आसनस्थ आहे. दत्तप्रसाद दाभोळकर सरांची सातारकरांना आणि वाचनावरती प्रेम असणाऱ्या वाचकांना, उत्तम वाचकांना नव्याने परिचय करून देण्याची आवश्यकता नाही. आज सर आपल्या व्यासपीठावरती आहेत या उद्घाटन सोहळ्यासाठी. मी विकास देशमुख आपणाला विनंती करते, माननीय दत्तप्रसाद दाभोळकर सरांचा सन्मान आपण करावा. त्याचबरोबर भगीरथ शिंदे सर, मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेन. माननीय आमदार विश्वजित कदम साहेब आज आपल्या व्यासपीठावरती आहेत, त्यांचंही आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण स्वागत करतो आहोत. हे स्वागत करायची विनंती मी ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब आपणाला करते. पतंगराव कदम साहेबांचा समाजकारणाचा, राजकारणाचा, आरोग्य सेवेचा आणि शिक्षणाचा वारसा तितक्याच समर्थपणे पुढे चालवणारं नेतृत्व म्हणून आपण डॉक्टर विश्वजित कदम यांना ओळखतो. मग ते त्यांच्या शिक्षणाविषयीचं कार्य असेल, त्यांच्या गावाकडच्या काही समस्या असतील, अनेक ठिकाणी विश्वजित कदम साहेब हे नेतृत्व म्हणून उभे राहिलेले आहेत आणि आज आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आपल्या व्यासपीठावरती आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन या नात्याने ॲडव्होकेट भगीरथ शिंदे हे माननीय डॉक्टर विश्वजित कदम सरांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतील. डॉक्टर अनिल पाटील आज आपल्या व्यासपीठावरती आहेत, ज्यांचं असणं हे आवश्यक आणि आश्वासन असं दोन्ही आहे. जयराज साळगावकर, मी आपणाला विनंती करते, आपण माननीय डॉक्टर अनिल पाटील यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करावं. माननीय डॉक्टर अनिल पाटील कर्मवीरांचे नातू म्हणून आपल्याला त्यांच्याविषयी मनापासून आदर आहेच आहे. रयत शिक्षण संस्थेचे संघटक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. मी जयराज साळगावकर आपणाला विनंती करते, जागतिक मराठी अकादमीच्या वतीने आपण माननीय डॉक्टर अनिल पाटील यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर भगीरथ शिंदे सर आपणाला विनंती करेन, माननीय बाळासाहेब पाटील आज आपल्या व्यासपीठावरती आहेत, आपण त्यांचंही स्वागत करणार आहोत. ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आपणाला विनंती, माननीय बाळासाहेब पाटील आज आवर्जून आपल्या या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूया. जयराज साळगावकर हे डॉक्टर अनिल पाटील यांचंही स्वागत करतील आणि माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के व्यासपीठावरती त्यांचंही स्वागत आपण करतो आहोत. मी जयराज साळगावकरांना विनंती करते. बाळासाहेब पाटील आवर्जून आलेले आहेत या उद्घाटन सोहळ्यासाठी.
मी जयराज साळगावकरांना पुढे निमंत्रित करते, त्यांनी माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांचं आपल्या उद्घाटनाच्या सोहळ्यामध्ये स्वागत करावं. कुलगुरू कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के. माननीय नरेंद्र हेटे व्यासपीठावरती आहेत. मी दळवी सरांना विनंती करते, नरेंद्र हेटे यांचं स्वागत करावं.
चार्जिंगच नाही.
माननीय श्री नरेंद्र हेटे,
लाईव्ह टाकलोय. कशाला?
डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांचा सन्मान आपण करतो आहोत आपल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये. सर्व मंडळी आज आवर्जून या उद्घाटनाच्या सोहळ्याला आहेत आणि मला खात्री आहे पुढच्या दोन दिवसाच्या वेगवेगळ्या सत्रांमधनं सुद्धा ही मंडळी बोलण्यासाठी आणि ऐकण्यासाठी इथे नक्की उपस्थित असतील. माननीय डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून त्यांच्याकडे सध्या जबाबदारी आहे. ते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत.
त्यांचं नाव टाका ना त्यापेक्षा. नाही, असं येतं का बघितलं.
जागतिक मराठी अकादमीचे कार्यकारिणी सदस्य व्यासपीठावरती आहेत. मी दळवी सरांना विनंती करेन आपण कार्यकारिणी सदस्यांचा सन्मान करावा. ख्यातनाम कवयित्री सिसिलिया कार्वालो आपल्या जागतिक मराठी अकादमीच्या त्या कार्यकारिणी सदस्य आहेत. अनेक कार्यक्रम सर्व कार्यक्रमांना त्या सहभागी असतात. माननीय नरेंद्र विकास देशमुख सरांना विनंती करेन नरेंद्र वाबळे सरांचं आपण स्वागत करावं. ही सगळी कार्यकारिणी सदस्य मंडळी जी कदाचित तुमच्या समोर कधी व्याख्याते किंवा या कार्यक्रमात सहभागी म्हणून असणार नाही, पण हा सगळ्या संमेलनाचा व्याप गेली वीस वर्ष जी मंडळी सांभाळत आहेत ती ही सगळी मंडळी आहेत. माननीय प्रकाश होळकर, विकास.